काय नाव आहे ती तुमच्या बैलांची?
सोन्या आणि बावऱ्या. शेतकऱ्यांना काय बैल ही पाहिजे जो पोळ्या दिवशी. आपले वाडवडिलापासून हा हाय म्हणले ना, आपण शेतक शेतकरी म्हणल्यानंतर बैल पाहिजेच. त्यांना त्या दिवशी गाडीला झुपायचं नाही काय कुठल्याच कामाला, फक्त त्यांना शिवीगाळा द्यायची नाही. आणि त्यांचं त्यांचं म्हणजे एक नवरदेव असल्यावानीच.
शेतकरी हा मोठ्या आनंदात आणि उत्साहात बैलपोळा हा सण साजरा करत असतो. त्यानिमित्ताने ठिकठिकाणी बाजारपेठा देखील फुललेल्या आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. हा बैलपोळा सण कसा साजरा केला जाता जा जातो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपण हा सण कसा साजरा करताय?
माझं नाव नागेश उत्तम बंडगर पात्री, तालुका दक्षिणमध्ये राहतो मी, बंडगर वस्ती. आम्ही जर पहिल्यापासून आमच्याकडे बैल आहेत ते आमच्या आजोबापासून ते आम्ही आतापर्यंत साजरा करतो. खांदमळणी दिवशी त्यांना ते मोळ आणून ओवाळणी करताव, परत खांदं मळताव, परत सकाळ उठून त्यांना गुळवणी पाजायची, परत ते आमचे क- बैल धुयाची, रंगवायची ही चालू असते. अशा प्रकारे आम्ही ही सण साजरा करतो.
अ, बैल रंगवता, त्यानंतर बैलांची गावातून मिरवणूक देखील का काढत असतात, ती कशी काढत असतात?
ती काय त्यांना चंगाळ्याच पट्टा घालून गावातनं मिरवणूक काढतो. अजून अनेक बी बैलं असतात, कोणाची दुसऱ्यांची बी आमची बी असते, ती मिरवणूक काढताव, परत आणताव, परत मग पूजून पूजा पूजा करून त्यांची मग जेवण काय असेल ते परत करताव.
अ, त्याचबरोबर बैलांना रंगरंगोटी देखील केली जाते, त्यांच्या शिंगांना अ, इंगूळ वगैरे लावला जातो, ते क ते कधी काम असते?
तेच आधी धुल्यानंतर इंगोळ लावणे, परत मग त्यांना पूजा झाल्यानंतर आम्ही परत क कलर लावतो अंगाला, मग जेवण करतो.
त्या गावातून बैल मिरवून आणल्यानंतर त्यांचे पूजा देखील के केली जाते.
हां.
काय आ, ते काही जण डोक्यावर ते घोंगडी देखील घेऊन अ, ते ताट वगैरे वाजवतात, काय तो प्रकार असतो?
ते कसं माहीत आहे, ते प पहिल्यापासून आलेलंच आहे. एखादं नवीन लग्न झालं की त्या त्या वर्षी ते शिपडतात, त्याला ती ही म्हणते ते हो आपलं.
त्यानंतर ते पाऊस वगैरे जास्त पडेल असं बोललं जातं, काय काय असतं ते?
ते ब बोलतीत पूर्वीपासूनच आहे. आम्हाला काही एवढं लय माहिती नाही.
अ, त्यानंतर अ, बैलांचं पूजा वगैरे केली जाते, त्यांना काय खायला घातलं जाते?
त्यांना त्या दिवशी गाडीला झुपायचं नाही काय कुठल्याच कामाला, फक्त त्यांना शिवीगाळा द्यायची नाही. आणि त्यांचं त्यांचं म्हणजे एक नवरदेव असल्यावानीच त्यांची सगळी व्यवस्था करून असं म्हणजे त्यांना एक बाशिंग बांधून सगळं त्यांचे हे करतात.
काय काय नाव आहे ती तुमच्या बैलांची?
सोन्या आणि बावऱ्या.
हम्म, सोन्या आणि बावऱ्या म्हणल्यानंतर चालते ती व्यवस्थित अं, नांगराला वगैरे
व्यवस्थित चालते. एक एक नंबर चालते.
काय ट्रॅक्टर जे जास्त आले आता आणि त्याचा काय परिणाम झाला आता बैलांना?
ते आपण नाद म्हणून ठेवलीत बा, नाद म्हणून.
भाडी वगैरे येते ती का?
भाडी भरपूर असते ती, वेटिंगला भाडी असते ती. मग आता एक पंधरा दिवस पाऊस जरा वापस नसल्यामुळे थांबलो होतो. मग आता अजून चालू झालं, आता पेरणी होस तर अजून आठ पंधरा दिवस चालते.
काय ट्रॅक्टरने पेरलेलं चांगली की बैलाने?
बैलच कसं ऐकत आहे, ट्रॅक्टरचं काय कडने पटापट रान उगवत नाही.
आता bailpola सण साजरा जवळ आलाय, काय खरेदी कशी करताय, काय काय खरेदी करणार आहे आता?
आता सगळं आणलं बायांना, काय ते साहित्य आहे ती गळ्या गळ्यातली घुंगरी कंड सगळं साहित्य चालू आहे सगळं करायला.
काय क- किती रुपयाला मिळेल तरी
तरी बी एक दीड दोन हजार रुपये गेले
बैलांसाठी
बैलाचं साहित्य सगळं. मग काय चंगाळ्या ही घरी असते त्या एक दोन हजार रुपये गेलं.
परत बैल गावातून मिरवणूक काढली जाते वाजत गाजत, काय वाजंत्री किती घेतात पैसे काय?
वाजून तरी एक दे दीड हजार रुपये घेते ती.
परत वेशीत नारळ फोडला जातोय.
हां, वेशीत बिनार पडला.
परत ते बैलाच्या पुढे फटाकड्या वगैरे उडवले जाते.
सगळं सगळं ते औषध हे ते लांब खर्च आहे, तरी बी एक तीन चार हजार रुपये सगळा खर्च होते आमचा.
काय शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना काय बैल ही पाहिजे जो पोळ्या दिवशी आपले वाडवडिलापासून हा हाय म्हणले ना, आपण शेतक शेतकरी म्हणल्यानंतर बैल पाहिजेच.
पण आता चाबूक पण दिसतोय तुमच्याबरोबर,
चाबूक बी काल आणलेला आहे, काय नवीन नवीनच नवीनच आहे.
नवीनच दिसतोय. आता गोंडे वगैरे आणलेत का?
सगळं साहित्य आणलं, आता फक्त पोळ्या दिवशी नवीन लावायचं म्हणून लावलं नाही, सगळं आणले.
आपण जर पाहिलं तर शेतकरी हा पूर्वीपासूनच पारंपरिक हा बैलपोळ्याचा सण साजरा करत आहे आणि ब त्या दिवशी बैलाच्या बैलाचे जे वर्षभर काम केलं जातं बैलाकडून त्याची कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जात असल्याचं सांगण्यात येते. परंतु अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर आलेले आहेत, त्याचा देखील कुठेतरी ह्या bailpola सणावर देखील परिणाम झाला असल्याचं जाणवतं. परंतु शेतकरी मोठ्या आनंदात आणि उत्साहात bailpola सण साजरा करताना या ठिकाणी दिसत आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.